नमस्कार मित्रांनो, राज्यात पुढील दहा दिवस कसे राहील हवामान पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार दरवर्षी मार्च महिन्यातील धुळी आणि होळीला जे तापमान असते ते आजच पाहायला मिळत आहे. राज्यात मागच्या काही दिवसापासून पहाटे हलका गारवा तर दुपारी प्रचंड उन्हाचे चटके बसत आहेत. बहुतांश ठिकाणी कमाल तापमानात तर कमाल तापमान हे पस्तीस ते चाळीस अंशावर पोहोचले असून उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात सर्वाधिक तापमानाच्या नोंदी आपल्याला पाहायला मिळत आहेत. साधारणार्थ चार ते पाच अंशांनी तापमानाची वाढ झालेली असून पुण्यात तापमानाचा पारा पस्तीस दशांश आठ सेल्सिअसवर गेलेला आहे. तर ठाण्यामध्ये छत्तीस दशांश सहा तापमानाची ही नोंद झालेली असून सांगली अनेक ठिकाणी मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तापमान हे वाढतच असून पुढील दोन ते तीन दिवसामध्ये तीन ते चार अंशांनी तापमान हे चढेच राहणार असून उन्हाचा चटका हे तीव्र वाढणार असल्याची माहिती आज हवामान खात्याने दिलेली आहे. तर सकाळच्या वेळी दररोज पुढील तीन दिवस हलकी थंडी राहून दुपारनंतर उन्हाचा चटका कायम राहील आणि सातत्याने तापमान वाढत राहील. यामुळे शेतकरी बांधवांनी आपल्या पाळीव प्राण्याची आणि स्वतःची काळजी घ्यावी असे आवाहन हवामान खात्याने केलेले आहे. तर मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.